घरोघरी जाऊन आणि मी प्रचार नाही करणार आहे, परंतु माझा मोदीजींच्या या डेव्हलपमेंटवर असं मला वाटतं की आज देशाच्या हिताच्या दृष्टीने मोदीजी आणि कमळ आणि त्यांचे कॅन्डिडेट यांना आपण सगळ्यांनी, मला जे प्रेम करणारी मंडळी आहे त्यांना मी एक आवाहन करतो आहे.
दादा, एक आपण जीवनात दबाव कधी झुकार स्वीकारलेला नाहीये, तर भाजपचा दबाव येतो असं सांगितलं जातं, नेमकं याच्यावर काय
नाही सर, नाही नाही, माझ्यावर दबाव येण्याचं काहीच कारण नाही.
असे आरोप होत आहेत दादा?
आणि मी आरोप तर कोणी काही करू शकेल, पण मी दा भाजपला किंवा कोणालाही दबावाला झुकणारा माणूस नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे काही आजची नवीन गोष्ट नाही आहे.
दादा पण ऐन ऐन
मी मुख्यमंत्र्याला घाबरलो नाही तर या यांना कोणाला घाबरणार? मी शिवसेनेत असताना तुम्हाला आठवत असेल की मनोहरराव जोशी काही बोलले होते, त्यांना मी सांगितलं होतं की मी काही तुमचा सालदार नाही आहे. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात असताना मी त्यांना हे उत्तर दिलं होतं की मी तुमचा सालदार नाही आहे. त्यामुळे मी दबावाला बिबावाला हे करणार नाही. माझे मित्र आहेत, आता गुलाबरावजी माझे मित्र आहे, गिरीशभाई हे माझे मित्र आहेत, अनिलभाई माझे जुने सहकारी आहेत, हे सगळे माझे मित्र आहेत. तसं मला जे कोणी चाहणारे आहे ते सगळे भेटत असतात, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही.
दादा, पाठिंबा द्यायचा होता लोकसभेच्या ऐन
पण ऐन निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या वेळेवर असा निर्णय घेण्याची वेळ का?
नाही, मी निवडणुकीला मी इथे जळगावला मतदानाला आलो त्यावेळेस मला दोन शिवसेनेचे होर्डिंग्जवर दोघं माझे फोटो लावत होते, तर मी म्हटलं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून मी तो राजीनामाही दिला.
निवडणुकीत.
उद्धवभाईंशी बोललो, उद्धवभाईंनी काल माझ्याशी बोलणंही केलं, त्यांना माझं राजीनामा पत्रही मिळालं. मी त्यांना सांगितलं की बाबा मी आता निवृत्त झालेलो आहे आणि त्यामुळे म्हणे मी मला जे काही आशीर्वाद दिले ते बाळासाहेबांनी दिले, मला मंत्री बनवलं, मी त्यांचा ऋणी आहे, हेही मी त्यांना सांगितलं. परंतु निवडणुकीच्यासाठी मी मतदानाला आलो म्हणून मी ते करावं लागलं, अन्यथा मला काही करण्याची आवश्यकता नव्हती. तसं तर मला महिना पंधरा दिवसापासून गिरीशभाई म्हणत होते की तुम्ही आता जाहीर करून टाका बी जे पीत आलो असं. म्हटलं मला पक्षात जायचं नाही आहे, परंतु मी तुमच्या सगळ्यांचा सहकारी आहे. तुम्ही जे जे कुठे चांगलं काम करणार असाल त्याच्यात मी तुमच्यासोबत, मला जर विचारलं तर मी तुमच्यासोबत आहे.
दादा, सकाळी ठाकरे गटानेही तुमची
दादा, आपला राजकीय वारसदार आपण जाहीर केलेला नाही अजून.
नाही, मग मी माग मी मागेही सांगितलं की माझा राजकीय वारसदार मला कोणी आज दिसत नाही आणि त्यामुळे मी ते जाहीर कर करू इच्छित नाही.
दादा, सकाळी ठाकरे.
दादा, सकाळी वेगळी भूमिका घेतली होती आपण आपण कोणत्याही पक्षात जाणार नाही किंवा कोणाला नाही, कुठल्याही कोणालाही समर्थन करणार नाही असं तुम्ही सकाळी
आता मग पक्षात जातो कुठे आहे मी? नाही नाही, कोणाला समर्थन करणार नाही. मी जो कोणी चांगलं काम करणार असेल तर मला आजच्या खटकेला असं वाटतं आहे की मोदीजी चांगलं काम करताय म्हणून मी त्यांना समर्थन करतोय आणि त्यांच्या कॅन्डिडेट जे आहेत आपल्या जिल्ह्यात त्या दोघांना मी समर्थन करतोय आणि त्यांना पाठिंबा देतोय.
सकाळी उबाठावालेही भेटून गेले आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे सकाळी.
कोण? हो, ते आता भेटायला माझा दरवाजा खुला आहे, सगळे येऊ शकतील. उद्याही येतील, आजही येतील आणि परवाही येतील, इलेक्शनच्या नंतरही येतील.
गिरीश
सगळ्या पार्टीच्या लोकांशी माझे संबंध असल्या कारणाने प्रत्येकजण इथे welcome आहे, परंतु शेवटी मी कोणाला मतदान करायचं हा माझा वैयक्तिक राईट जो आहे तो मी आज डिस्क्लोज केला. खरं तर तो कॉन्फिडेन्शियल असतो, परंतु तरी मी जाहीर केलं की बा मी असं ठरवलं आहे की आपण मोदीजींना सपोर्ट करावा आणि या कॅन्डिडेट्सना सपोर्ट करावा.
गिरीश भाऊ
गिरीश भाऊने बाजी मारल्यापेक्षा त्यांचा पक्ष जो आहे आणि प्रेमाचे सगळ्यांचे संबंध असतात, ते असं काही बाजी मारली असं म्हणणार नाही. प्रेमाच्या खातीर शेवटी माणूस प्रेमावरच चालत असतो.
ते जिथे
दादा
दादा, तुम्ही तुम्ही प्रवेश करणार नाही भाजपमध्ये, पण तुमच्या जळगाव शहरामध्ये हजारो कार्यकर्ते
जातात ते बरोबर आपल्याकडे घेऊन येतात.
आहे आहेत ना.
समर्थक आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करतील का?
नाही, मी कोणाला सांगणार नाही की ते भाजपमध्ये प्रवेश करा. मी त्यांना हे सांगणार आहे की माझी ही भूमिका आहे. आपण या इलेक्शनमध्ये माझ्यावर जर तुम्ही प्रेम करत असाल, मला विचारत असाल, तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही वाघताईला आणि खडसेताईला मतदान करा. हे मी
दादा दादा तुम्ही आता फोटो छापू देणार, अं, लावू देणार नाही का त्यांना फलकावर?
दादा तुमच्या
नाही, क- कशा लावतील? मी राजीनामाच दिलेला आहे आणि त्यांच्या श्रेष्ठीलाही मी सांगितलेलं. त्यामुळे आज हे आले होते संजय, ते म्हणाले आता आम्ही काही फोटो लावणार नाही, म्हणून नका लावू.
दादा तुमच्या या निर्णयामुळे थेट उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठा सेटबॅक बसणार आहे, तर मग कुठेतरी राजकीय परिस्थिती पण बदलणार आहे तुमच्या निर्णयामुळे.
नाही, असं आता सेटबॅक बसणार आहे की नाही ते तर लोक ठरवतील ना.
हम्म.
मी माझं मनोगत व्यक्त केलं आहे.
दादा, पण अ, महायुतीला पाठिंबा द्यायचा होता म्हणूनच तुम्ही राजीनामा दिला का शिवसेना सदस्य?
नाही, असं काही नाही. मी इथे आलो आणि हे कळलं, कळल्यानंतर मी राजीनामा जळगावलाच दिला, तिथे मुंबईलाच दिला, कारण मुंबईला मला फोन आले होते की असं असं होतं आहे आणि त्यामुळे मग मी मुंबईला तो राजीनामा पाठवला तिथे.
दादा, वो प्रेस नोट दे दो, मैं सबको दे देता.
हा, चला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.